साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नांमधनं राहुरी नगर परिषदेस प्राप्त झालेल्या वैशिष्ट्यपूर्ण योजना 2021-22 अंतर्गत प्राप्त झालेल्या अनुदानामधनं डॉक्टर जयंत कुलकर्णी यांच्या हॉस्पिटलच्या समोर उभारण्यात आलेल्या 20,96,000 रुपये खर्चाच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी प्रवेशद्वार या वेशीचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमदार प्राजक्त तनपुरे आणि सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते नगर परिषदेच्या वतीनं बांधण्यात आलेल्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी प्रवेशद्वार या वेशीचा लोकार्पण सोहळा हा 5 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी पार पडलाय. यावेळी डॉक्टर कोल्हे यांच्या हस्ते वेशीची विधिवत पूजा करण्यात आली आणि फीत कापून वेशीचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, अभियंता पराग दराडे तसेच माजी नगराध्यक्ष ताराचंद तनपुरे, आसाराम शेजूळ, दत्तात्रय सोनवणे, किरण इंगळे, संजय पन्हाळे, बाळासाहेब उंडे, नंदकुमार तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, विलास तनपुरे, प्रकाश भुजाडी, गजानन सातभाई, संजय साळवे, अशोक आहेर, संतोष आघाव, किरण साळवे, महेश उदावंत, ओंकार कासार, संदीप सोनवणे, किशोर इंगळे, विष्णू आवटी, गोपी दहिवाळकर, विजय करपे, रवींद्र करपे, स्वप्नील भालेकर तसेच शंकर दाभाडे, सचिन ढवळे, सुनील दाभाडे, स्वप्नील ढवळे, संदीप सोनवणे, सचिन बुराडे, नवीन साळवे, इलियास आतार, संदीप शेजूळ आदी या ठिकाणी उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर खासदार अमोल कोल्हे, आमदार प्राजक्त तनपुरे, अरुण तनपुरे आदींसह सर्व कार्यकर्त्यांनी जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक या मार्गे वाजत गाजत पायी मिरवणूक काढून नागरिकांना अभिवादन केलं. दरम्यान अनेकांनी खासदार अमोल कोल्हे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांना पुष्पहार घालून त्यांचं स्वागत केलंय. त्यानंतर शहरामधील जंगम गली या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे माहेरघर असणाऱ्या मंदिरामध्ये खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.